व्हिडिओ चालू असलं तर लय ऐकू लागतो, हसला तू. हा,
मुश्किलच आहे.
हसून किती दिवस झाला आज हसला जरा?
आता लय दिवस झाला हसून.
लय दिवस झाले का? हा, मैत्रीण मैत्रीण आहो का पाहुणे आहो?
हा. नाही, जावा जावा.
पण थोडं कलर मध्ये फॉल्ट आहे, एक जरा गोऱ्या कलर मध्ये, एक जरा काळ्या.
बा.
जावा जावा हो.
हम्म.
आता नवीन जावाचं जावाचं जरा बी जमना झाले.
जमना.
हा, मग तुमचं कधी भांडण झालं का नाही?
हम्म. नाही नाही नाही, चुकून नाही.
नाही नाही पण नाही
खरं सांगा.
खरंच विचारा सगळ्या
हा,
नाही भांडण केलं का?
कुणाच भांडणच नाही कधी आम्हाला.
मग कसं राहिलो बरं तुम्ही? मग थोरली कोण आहे?
दोन्ही थोरली तरीच आता.
ते नाही येता का?
हम्म.
आणि तुम्ही थोरलं दिसायला. हा, तुमच्या दोन्ही बी जावा जावाचं म्हातारपण चांगलं आहे.
बोलू
अजून या वयापर्यंत भांडणं झालं नाही, खरंच तुम्ही आनंदी आहात.
हम्म. नाही, काय भांडणात
आनंद होय की.
पैकी कसं ऍडजस्ट करून राहिलो बरं?
भांडणात काय
लग्न झाल्या झाल्या तुम्ही आता तुम्ही थोरले होतो, अशी आल्यावर जरा तुम्हाला
आम्हाला रोज कामाचं पडलं होतं, दिवस काय टोपले घेऊन दुसऱ्यावर दुसऱ्यावर घेऊन जायचं ना,
जरा हेवा देवा होते की मी काम कर तू काम कर असं.
तसं नाही.
कशाचा हेवा देवा करायचा
आज अशी मान वर वरी करायला भाग नव्हता आम्हाला.
आम्हाला.
हा हा,
अरे बाई, मालक आहे
काट्या
कवा म्हणावं
तेच मालक आहे.
धडा घालीत होते.
कवाच नाही. असं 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 ते असंच
हा,
आले कवा म्हणावं.
राहतं. भांडणाचं काय
हा, मी दबकलो की मग इथं काय दिसणार, मालक तर आहे म्हणून इटाळ पल्ल्यामुळे लेवा ना.
नाही ते आहे
नशिबाला असली बायको मिळाली एवढी मया करणारी म्हणून तर चेहऱ्यावर हसू आहे.
हम्म. हम्म. हम्म, बरं, हम्म, हम्म, हम्म.
हा, मधल्या मध्ये गुदगुद हसायला. थोडा अलीकडे या की कला झाला बायको सोबत बसायला.
हम्म, बरं. नाही नाही बाबा, हा हा.
कसा वाटला बायकोचा स्वभाव आता इतक्या दिवस तुम्ही सफर केला?
ते पहिलेच आपण वागविलं तशा पद्धतीने स्वभाव तसंच आहे.
हा,
बरोबर, कसं वागवलं तसं वागवलं.
लग्न झाल्यापासून किती मारला वर?
बऱ्याच वेळेस मारला. नाही नाही, बऱ्याच वेळेस मारला, बरोबर आहे.
मग काय उलट पुन्हा मारल्यावर?
नाही नाही,
कारण आताच्या महिला कशा आहेत माहिती आहे की तुम्हाला?
आता मारलं की कचरा धरून आदळाल त्या भीतीला.
हा, म्हणूनच.
हा, होय हो, आता मारलं की ब- गचीला धरणं तीच आदळ भीतीवर मध्येच.
हा, हा. कारण पहिलेच्या काळात आजोबा कसं नवऱ्याला बायका भेट होत्या, नवऱ्याला बायका भेट होत्या.
हम्म, हम्म, हम्म. हा करा भाग नव्हता, हा करा भाग नव्हता.
पायातला चप्पल येत असं पायातला चप्पल जर वाजला बूट
हम्म, हम्म, हम्म,
हा, डचकी
आली मा मनाची बसायचं जागा.
हम्म, हम्म, हम्म.
बसायची.
हा, डचकी बसायची आली मा.
हा, आता डचकी बिचकी काही नाही तसली.
हा,
हम्म.
हा
नुसतं उदळ्याने संसार आहे आणि उदळ्याने वागू नका अशी पास नाही मला, पास नाही हो खरं.
हा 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 ते हा, मग आताचा काळ तुम्हाला चांगला वाटत नाही.
हम्म. आहा.
हा हा,
बिलकुल वाटत नाही. पहिला माझ्या काळात असली साड्या टेरिकॉटचं नव्हतंच, सगळं बाराबंदी, कॅमरी कपडे, कॅमरी धोत्र, पटका.
हम्म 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 हम्म
आता गडी माग पडला पण बायाला पाहिजे.
हा, बाई चड्डी पाहिजे आणि वरून गव्हाण पाहिजे.
हा
हा हा,
काय खरंय असलं वागणूक असते?
हा
पायात पिंढऱ्यात दाबायची ती पॅन्ट.
आणि का तरी पुरुष आहे मी स्त्री आहे असलं वागणूक आहे का?
हा, हे पिकट मारायचा
हा हा,
हा?
आणि निघाले.
बरं इकडे.
नवरा घरी, बायको बा जमाना
हा,
हम्म.
उद्धट निघाले.
म्हणजे आता महिलाचं राज्य आलंय म्हणा की.
हम्म
आई स्वराज्य तिच्या आईच्या भोकाडे काय खरंय राज्य कसं?
आणि तुम्ही नशीबवान आहात.
हो,
कसं अशी मयाळू बायको मिळायला भाग्य लागते.
आता सांगतो अजून हा मला भाग नाही ना,
होय.
हम्म हा,
नाही जो खरं सांगतो रे.
हा,
मला तसा स्वभावच होता, अजिबात बिलकुल आव मला भाग नव्हतं.
नाही नाही.
बरं आता बस झाली की आता जरा राहू द्या.
आता झालं, शांत झालं, पण आता नाही याच्या पुढे संपलं आता त्याचा बी माझं व्यवहार संपलं तेव्हापासून नाही.
अहो ही लय मोठा आधारस्तंभ आहे.
हम्म.
इथं हक्क जसं आपण हक्कानं बोलू शकतोय तसं सुनाला सुनाला बोलू शकत नाही.
हम्म. अहो ते आता मी ही बायको आहे, बायको आल्यानंतर माझी चार दिवसात मर्डर होते. शुगर बीपी आहे. पन्नास वर्षाला कुकड्या दवाखाना भोगला पन्नास वर्षापासून. आता हाय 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 नाही.
म्हणजे तुमच्या बी जीवनात दुःख आहेच. सुख म्हणजे कुणाकून तर मला सुख ऐकायला येईल म्हणून तर नाहीच कुणाचं बी सुख.
आता शुगर बीपी आहे.
सुख आता सुखच नसतंय आता ह्याच्यात माय,
आता आष्टीकरकडे सध्या केस चालू आहे.
हा,
सुख कुठंच नाही.
हम्म.
कारण आता ह्या जमान्याला कसं आहे, आता ही सुख आपण प्राप्त करावं लागत.
हम्म. हम्म.
सुख, आनंद, मया, मोहब्बत, प्रेम ही बाजारात विकत भेटत नाही, त्याला
हम्म. हम्म. हम्म.
भेटत नाही. हा
प्राप्त करावं लागतं आपण.
हम्म.
हा.
हा, पण धन्यवाद, खूप चांगलं बोलला. आता जाता आता एक शेवटचा का उखाणा घ्या, मजेदार आहेत.
हम्म. हम्म. बर घे बर घे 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 घे.
हा, घ्या लवकर. हा हा घेऊ द्या.
आपण काय करणार, हिडी फिडी करणार मागत अरे मला येत नाही काहीच.
बरं, किती दिवस झाले आता उखाणा घेऊन नाव? बरं, बायकोनं नाव घेऊन किती दिवस झालं?
बायकोनच काय बा, मला काहीच येत नाही.
हा हा तुम्हाला म्हण ना, तुमच्या मंडळीने घेऊन किती दिवस झाले?
हम्म, मला हं. ती कवा घेतली की माझ्या देखत तर कवाच नाही झाला.
मग आता योग आलाय, घ्या.
हम्म, घ्या, हाय, मला मला नाव येत नाही, गळ्यात येत नाही मला नाव.
हा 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 बरं, मना तर बघ नाव घेऊन.
हम्म. बर भारत. हा हा
भारत. हा, खरंच तुम्हाला भारतीय संस्कारी महिला भेटली आणि म्हणून भारत आहे.
हा हा.
हा
हम्म.
झुंझुन जाते खिडकीवरती फाते, खिडकी लागली कानाला, शंभर रुपये पानाला, एवढा साईज कोणाला तर वसंत गायकवाडच्या गुणाला.
बघा, तुम्हाला खिडकीतून बघताना खिडकी लागली कानाला आणि एवढा साईज कुणाला की तुम्हाला. अजून एक घ्या की लय हसायला जरा खुश कर द्या.
चांदीच्या डबीत केसरी चुना, वसंत गायकवाडाचं नाव घेते बदलून पुन्हा.
हम्म. हम्म. हम्म.
बर बर, घेतले की बदलून पुन्हा.
<laughs> घेतलं घेतलं हो, इडी चला चालत.
हा, अहो तुम्हाला नाव तुमचं बदलून घेतले पुन्हा. आताच्या महिला निस्ता लावतात चुना.
हम्म.
आताच्या महिला चुना नवा. अहो आताच्या महिला का करू त्या नोकरदार नवरा मिळाला, चांगला संस्कार मिळाला, डॉक्टर इंजिनियर झाला तर त्याला का बगल द्यायला का बगल द्यायला तुम्हाला शिक्षणाला?
हा
तिचं गणगोत गोळा करते आणि घरचं भांडून लावते बाहेर आणि नवऱ्याची प्रॉपर्टी तिच्या नावावर करून घेते.
हा हा, म्हणजे आताच्या पूर्वाला सासू सासरी नगर,
अशा म- महिला निघालत्या आताच्या. हा
नग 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 नग.
हम दो
हा
हम्म.
हमारे दो.
हम्म.
हा
हा, मग सासू सासरी जन्म दिलेली मेली तर मेली.
हा.
हा बस बस, दुसरं काय त्याला करायचं?
हा, एक जगाचं सांगालोय आपण.
हो, बरोबर आहे हो.
दोन बी नसलं तर नसलं.
तिकडे बघा तिकडे.
काय करावं?
हा, काय होईल सांगतो.
हा
ह्यांचे मालक समोर नाव घेतले, तुमच्या मालका अगं तुला बी घ्यायला का झालं म्हणल्यावर कसं करायचं?
हा.
मी नव्हतो का म्हणल्यावर?
चांदीचा करंडा निरेच्या गुहात वामन गायकवाडच नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
आई सवासनी तर मेळ्यातच बसला. मग नाव आज का घेऊन आलो?
मेळ्यातच बसला.
घाबर घाबर घाबर.
घाबरत घाबरत होते मला.
माय का उशीर आलो
काय कामाला गेलतो, काय करा, काय बी खरपायचं, काय बी करायचं.
या वयात का मला? तुमचं म्हातारपण कसं आहे?
लेकूर नाही, करते खाते, एकटेच हाव.
हम्म
एकटेच आहो.
या आजीला कुणीच नाही, मुलगा नाही, काय नाही, या वयात कष्ट करून खाते. गंगापूर गावातून हा व्हिडिओ बनवते. प्रत्येक महिला आहेत, सर्व गरीब कुटुंबातील महिला आहेत. काही जणांचं म्हातारपण जरा बऱ्यापैकी आहे, काही जणांचं खूप दुःखी आहे. मला तर वाटलं या समाजामध्ये दुःखीच लई लोक आहेत आणि मी बी दुःखी आहे, मी बी सुखी नाही. पण आता माझं तुम्हाला जगासमोर काय सांगू मला काय, प्रत्येकाच्या घरामध्ये दुःख आहे तुम्हाला सांगतो. आणि माय आहे त्या परिस्थितीला आनंदी राहा. गरम तुम्हाला एक पांघरायचं का नाही ब्लँकेट देतो. हम्म? हो. तुमचं काय अडचण आहे काकू?
माझी बी अडचण आहे, माझे बी सारखे भांडणं करते, मारतेत लेकर.
हम्म. कोण? बरं आता तुम्ही लेखाबद्दल बोलला, तुमच्या लोकांनी व्हिडिओ बघितल्यावर काय म्हणतील?
काय म्हणते?
अहो मी घरात भांडणं लावून गेलो का म्हणते? काय काम होतं बाबा तुम्हाला आमच्या घरात भांडणं लावून गेलो? माय मी कुणाच्या घरात भांडणं लावायचं काम करत नाही मी, ऐका. म्हणून मी सत्य परिस्थितीवर बोलतोय. कारण काय माहिती आहे का, कशाची विधवाची का?
पगार नाही माझी आणि हम्म.
हा, विधवाची पगार करायला हवा का? हा, असलं काय काम मला सांगा.
कोणीच करीना तर कोणीच करीना तर बाबा,
तुमच्या घरात भांडण लावायचं मला सांगू नका. काय होते माहिती आहे का, मी व्हिडिओ करून जाईल आणि ही ही तरुण पिढीपाशी मोबाईल राहतात, एकमेकाचे दोस्त राहतात, हे करतात.
कोणीच करीना तर पगार.
काय तुझ्या माईनं बोलली रे तुला, सांभाळत नाही म्हणून बोलली, मग कशाला भांडणार?
पगाराचं नाही काही, हे नाही माझं.
हा ठीक आहे, इथलं मी आता अजून एक आहे ते ग्रामसेवकाला मी बोलतो. तुमच्या विधवाच्या पगारचे नसेल तर तहसीलमध्ये या, तुमचे डॉक्युमेंट घेऊन मी स्वतः का नाही पेशकरपाशी दाखवून तुम्हाला का नाही मी तुमची पगार चालू करून देतो.
बरोबर.
हा, असलं सरकारी काम सांगा, ओळखी भरपूर आहेत, हे असलं काम करू शकतो तुम्ही. असंच हसमुख सदैव आनंदी राहाल, मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. कारण मी बऱ्याच वृद्ध निराधार व्यक्तीची सात आठ वर्षापासून सेवा करतोय. ज्याला काही मदतीची गरज आहे अशा व्यक्तीला काही मदत बी करतोय. आणि समाजामध्ये एक वृद्ध लोक आताच्या काळामध्ये काय बोलतात, आताच्या काळाबद्दल ही आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न करताय. जे माझे व्हिडिओ बघणारे प्रेक्षक बांधव आहेत, तुमचा असा आशीर्वाद राहू द्या. आणि तुम्ही माझे भरपूर व्हिडिओ बघत आहात, कमेंट पण खूप चांगले करत आहात. माझ्या माय माऊलीसाठी तुम्ही भरपूर लाईक कमेंट करा, व्हिडिओ भरपूर शेअर करा.
लाईक करा.
बघा आता एवढं मूल्यात लाईक तर होऊनच जाऊ दे. ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.